महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या रणांगणामध्ये शरद पवारांसारखा कसलेला मल्ल दंड थोपटून आव्हान देतोय. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी ही शरद पवारांचा उत्साह तरुणाईला लाजवेल असा आहे. पश्चिम महाराष्ट्रात पवारांनी सभांचा धडाका लावलेला आहे. बघूया त्याबद्दलचा एक स्पेशल रिपोर्ट.
पवारांनी गल्ली ते दिल्लीपर्यंत फोडला घाम. पश्चिम महाराष्ट्रात अस्तित्वासाठी संघर्ष. साखरपट्ट्यावर वर्चस्वासाठी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी. गेल्या काही दिवसांपासून पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजकारण कमालीचं तापलंय. महाविकास आघाडीकडून Sharad Pawar यांनी साखरपट्टा पिंजून काढलाय. उद्धव ठाकरे यांनीही चांगलाच जोर लावलाय. यानंतर महायुतीकडून सुद्धा थेट पंतप्रधान मोदी, अमित शहा आणि योगी आदित्यनाथ यांना साखरपट्ट्यात प्रचारासाठी उतरवण्यात आलं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रचाराची रणधुमाळी तितकी सुरू नव्हती. मात्र तिसऱ्या टप्प्यामध्ये संपूर्णतः साखरपट्टा असलेला आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर नव्हे तर सहकार क्षेत्रावरही ताबा मिळवून असलेल्या भागात निवडणुकीचा केंद्रबिंदू झालाय. महाविकास आघाडीसाठी कोल्हापूर, सांगली, सातारा, बारामती येथे शरद पवारांनी सभा घेतल्यात. अनेक ठिकाणी मोदींना जशास तसं उत्तर दिलंय.
त्यांची स्टाईल अशी आहे की आता समजा स कोल्हापूरला आले, नमस्कार कोल्हापूरकर असं म्हणून सुरू करणार आणि मग शाहूराजे वगैरे या सगळ्यांची आठवण केली. जाईल त्या ठिकाणी ते पहिली जे तीन चार वाक्य असतात, त्यांचे जे स्थानिक नेते त्यांना जे काही लिहून देतात त्यावर भाष्य करून ते सुरुवात करतात.
सुप्रिया सुळे यांच्या विरोधात महायुतीनं सुनेत्रा पवारांना उमेदवारी देऊन शरद पवारांना बारामतीत अडकून ठेवण्याचा डाव आखला होता. मात्र पवारांनी तो हाणून पाडला. आकडेवारीत सांगायचं झालं तर Sharad Pawar हे मागच्या अठ्ठेचाळीस दिवसातील केवळ चौदा दिवसच बारामतीत थांबले. तब्बल चौतीस दिवस ते इतर जिल्ह्यात मविआच्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेत आहेत. बावीस दिवसात पवार पन्नास सभा घेणार आहेत. उलट अजित पवार यांनी मागच्या अठ्ठेचाळीस दिवसातील तब्बल चाळीस दिवस बारामतीत तळ ठोकलाय. केवळ आठ दिवस ते बारामतीच्या बाहेर होते. महायुतीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची कोल्हापूर, माढा, सोलापूर, सातारा आणि पुणे येथे सभा झाली आहे. सांगलीमध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेनंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची सभा झाली. योगी आदित्यनाथ यांची इचलकरंजीमध्येही सभा पार पडली. एक नजर टाकूया पश्चिम महाराष्ट्रातील साखर कारखान्यांच्या संख्येवर. पुणे एकोणीस, सोलापूर एकोणचाळीस, सांगली सतरा, सातारा पंधरा, कोल्हापूर एकोणीस. या सर्व कारखान्यांचं राजकारण आणि सहकार जाळं सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या चुलीपर्यंत आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये अस्तित्व कायम ठेवण्यासाठी मविआ आणि महायुतीच्या प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे. कोणाच्या वाटेला विजयाचा गोडवा येतोय ते पाहायचं. Bureau report, Saam T V news.